काल दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीसचे रात्री बारा वाजताच्या दरम्यान माहिती मिळाली होती की भांडे प्लाट येथे अण्णाभाऊ साठे चौकामध्ये एका इसमाची हत्या झालेली आहे. तिथे जाऊन शहानिशची शहानिशा केली असता तिथे एक इसम नामे अमोल उर्फ प्रदीप पंचम बहादुरे वय चौवेचाळीस वर्ष हे पालथ्या स्थितीत रक्तात पडले होते. त्यांना आम्ही लगेच ॲटोमध्ये बसून मेडिकलमध्ये नेले असता तिथे डॉक्टरांनी त्यांना ब्रॉड डेथ घोषित केले होते. पूर्ण माहिती काढली असता जे आहे प्रीतम यांचा शुभम हटवार यांच्याशी शेती घेण्याचा काही वाद चालू होता. त्या अनुषंगाने त्यांची कालपासून वाद चालू होता. मीटिंग त्यांच्या झाल्या होत्या. शेवटी त्यांचे ते मीटिंगमध्ये समझोता करण्यासाठी ते भांडे प्लाट येथे जमले होते व समझोता त्यांच्यात न होता त्यांचे भांडण होऊन तिथे असलेल्या विटा व सिमेंटच्या दगडांनी त्याच्या डोक्यावर मारून त्याची हत्या करण्यात आलेली आहे.
नहीं, मारने वाले कितने लोग थे?
एक आरोपी अटक आहे, बाकी आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत.